सकाळी सकाळी काहीतरी साऊथ इंडियन खाण्याचा मूड झाला म्हणून चरोळीमधल्या साऊथ इंडियन डोसा या नाश्ता सेंटरवर जाऊन पोचलो. बघितलं तर गर्दी पण बरीच होती. शेवटी कसाबसा कोपऱ्यात एक टेबल सापडला आणि एक मसाला डोसा आणि एक इडली वडा प्लेट मिक्स मागवलं. दोन्ही पण चवीला मस्त होतं, पण चटणी जरा भारीच होती. इडली वडा मिक्स प्लेटमध्ये एक इडली आणि एकच वडा होता, पण साईज मोठी असल्यामुळं पोट भरण्यासारखं होतं. त्यानंतर पण त्याची किंमत पंचावन्न रुपयाला इडली प्लेट आणि साठ रुपयाचा डोसा. नंतर पुढे गेलो तर रस्त्याच्या कडेला एक जिलेबीवाला दिसला. आता जिलेबी बघून तोंडाला पाणी सुटणार नाही असा माणूस सापडणारच नाही. मग गेलो तर वीस रुपयाची जिलेबी घेतली आणि टेस्ट करून बघितली. थोडी कमी गरम होती पण चांगली होती, कुरकुरीत होती, गोड पण बरोबर होतं. बाहेरचे जिलेबीवाले जिलेबीवाले थोडं मस्तच बनवतात, हरियाणाचा जिलेबीवाला. त्यानंतर जिलेबी खात खात रिकाम्या गप्पा हाणल्या. माझा ओरिजिनल कलर पण कॅमेऱ्यात क्लिअर दिसतोय. वीस रुपयाच्या मानानं जिलेबीला मस्त चव होती. सगळीकडून अँगल सेट केले पण माझा कलर काय बदलला नाही. नंतर जिलेबी संपवून घरी गेलो. अशाच हिंडायच्या, फिरायच्या आणि खाण्याच्या व्हिडिओ बघायचे असतील तर फॉलो करा.